विकास आघाडीकडून क्रांती चौकामध्ये आंदोलन सुरू आहे. महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांचा पक्ष असेल व काँग्रेस या तिन्ही पक्षांच्या वतीने या ठिकाणी आंदोलन केले जात आहेत. आपण पाहू शकता की अशा पद्धतीने ज्या महिला आहेत त्यांनी डोक्याला काळ्या फिता बांधलेल्या आहेत, त्याचबरोबर हातामध्ये त्यांचे फुगे आहे, काळे फुगे घेऊन त्यामध्ये महायुतीचे काळे कारनामे अशा पद्धतीचे फुगे आणि फलक देखील त्यांनी विविध फलक हातामध्ये घेतलेले आहे. या ठिकाणी ते आंदोलन करत आहेत. जोपर्यंत फाशी होत नाही या नराधमांना तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. आणि आपण पाहू शकतो की या ठिकाणी जे ambadas danve आहेत, ambadas danve हे देखील यामध्ये सामील झालेले आहे आणि आपण त्यांच्याशी ते देखील या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. अशा पद्धतीने हे आंदोलन या ठिकाणी सुरू आहे आणि आता ज्या महिला आहेत तोंडावर देखील त्यांनी काळ्या फिते बांधल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कारण की तोंडाला काळे फिते बांधलेले आहे, हाता हातावर काळे फिते बांधलेले आहे, त्याचबरोबर काळे फुगे घेऊन या ठिकाणी हे हे महिला आंदोलन या ठिकाणी करत आहे. महाविकास आघाडीचे मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते या ठिकाणी दाखल झालेले. आपल्यासोबत ambadas danve आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न.
संताप जो आहे तो व्यक्त केला जातो.
बिलकुल, हे मी तुमचं स्वागत करतो, कारण एकही शब्द न बोलता तुम्ही ही भूमिका व्यक्त केली की अत्यंत संताप. मग आता ही जी आंदोलनाची, शांततेच्या आंदोलनाची ही ताकद आहे, ही शक्ती आहे, न बोलता ही संताप व्यक्त होतोय, मला वाटतं हीच आंदोलनाची शक्ती आहे.
हा जो संताप निर्माण झालाय संपूर्ण राज्यात, मुंबईला उद्धव ठाकरे असतील, पुण्यात शरद पवार असतील, इकडे तुम्ही आहात, Nagpur, सगळीकडे मोठ्या संख्येने महाविकास आघाडी आणि त्याच्याबरोबर सर्वसामान्य लोक सुद्धा उतरले.
पहिले हे पण आम्ही सिंपल फोन नाही केलेला, याच्यात फक्त काय आमचे सगळे कार्यकर्ते नाही आहे, जनता सुद्धा सहभागी आहे. किती लोक आहे बघा, आणि त्यांच्याला किती बोटावर मोजणार आहे, चार चार मंत्री आहे तिकडं. आम्ही तर साधे लोक आहे, आम्ही साधे कार्यकर्ते सगळे, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेचे. किती लोक आहे तुम्हीच बघा संख्या. फक्त आम्ही बोलवलं नाही कोणाला तरी विचार, आम्ही फोन पण नाही केले कोणाला.
दादा, सत्ता भाजप सत्तेत असून आंदोलन करत.
बदलापुरात आक्रोश निर्माण झाला होता, तो आक्रोश बदलापूरचा पुन्हा राज्यामध्ये दिसतोय का ह्या सगळ्या रूपाने?
अहो गावागावात आहे, तुम्ही आता टीव्हीवर फक्त मोठ्या मोठ्या शहरात जावा, तुम्ही खेड्यापाड्यात जा, खेड्यापाड्यात प्रत्येक ग्रामपंचायत समोर सुद्धा आंदोलन चालू आहे सगळीकडं. हे तुम्ही तर फक्त मुंबई, पुणे, Nagpur, संभाजीनगर बोलता. माझं तर म्हणेल तुम्ही सगळ्या टीव्हीवाल्याने आमचं नकाच घेऊ, खालच्या गावागावाचा रिॲक्शन काय बघा फक्त.
दादा, भाजप
आठवड्याभरात झालेली यादी सुद्धा तुम्ही दिलेली आहे,
भाजपने देखील आज आंदोलन केलेलं आहे, काय सांगाल
हं?
आठवड्याभरात झालेल्या घटनांची यादी सुद्धा तुम्ही दिलेली आहे.
बघा तुम्ही इथं सगळ्या घटनेची लावली, अकोल्याची लावली, Nashik लावली, नाला सपोरा लावलं, सगळं आम्ही लावलेलं आहे इथं. अजून एक मोठं होर्डिंग पण इथं लावतोय आम्ही. जनतेने याच्यावर विचार करावा एवढंच आमचं म्हणणं आहे.
या क्षणाला? काय मागणी आहे तुमची सरकारकडे, काय मागणी आहे?
काही मागणी नाही आमची, आम्ही शांततेत बसू, या सरकारकडून काहीच अपेक्षा नाही आम्हाला.
ठरलंय का सरकार?
अपयशीच आहे.
दादा, भाजप सत्तेत आहे मात्र
भाजपचे मंत्री म्हणतायत आम्ही कॅबिनेटमध्ये कडक कायदा करण्यासाठी मागणी करू, आता सावे म्हणतायत.
ते म्हणतात फाशी द्या.
सावेला कोण विचारतं मंत्रिमंडळात? सावेच्या डिपार्टमेंटच्या सही करायचा अधिकार नाही सावेला, सोडा. <laughs>
जलील म्हणले की शरिया कायद्यासारखी शिक्षा व्हायला पाहिजे.
झाली पाहिजे ना. इराणमध्ये कसे परवा जोडे मारले, असे कोरडे ओढले, तसं केलं पाहिजे. त्या आरोपीला बाहेर आलं पाहिजे आणि शूट करून टाकलं पाहिजे. कोरडे नाही, त्याला असं बाहेर काढून त्याला गोळी मारली पाहिजे, काय फरक नाही पडत त्याला.
अशा पद्धतीने आपण पाहिलेत या संतप्त प्रतिक्रिया होत्या ambadas danve यांच्या.
जी निश्चित निश्चित आणि संभाजीनगरमधले पुढचे अपडेट सुद्धा घेऊ. सचिन, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.